विद्यार्थी हा ग्रामीण भागात राहतो की शहरी भागात राहतो हे महत्वाचं नाही. गणपूर सारख्या एका छोट्या खेड्यातील मुलगी भारतीय वायुसेनेमध्ये दाखल होते ही तालुक्यासाठीच नाही तर जिल्ह्यासाठी सुद्धा अभिमानास्पद बाब आहे. जी मुलं मी ग्रामीण भागामध्ये राहतो, मला काही कळत नाही, मला कोणी सांगत नाही असं एक रडगाणं गातात, त्यांना एक जबरदस्त मार्गदर्शन, त्यांना साक्षीकडून प्रेरणा घेण्याजोगं एक व्यक्तिमत्व आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय वायुसेनेमध्ये निवड झालेली, पायलट म्हणून निवड झालेली साक्षी सुरेश साखरे या विद्यार्थिनीशी बातचीत करणार आहोत. अठराव्या वर्षी तिने म्हणून भारतीय वायुसेनेमध्ये दाखल झालेली आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तर आज आपण साक्षीशी बातचीत करूया. साक्षी बेटा, वायुसेनेमध्ये तुझी निवड झाली आणि तू निवड झाल्याबद्दल तुझं अगोदर अभिनंदन आणि जिल्ह्यामधून निवड झालेली तू पहिली मुलगी आहेस, तर तुझ्या काय भावना आहेत?
सर, नक्कीच खूप मस्त भारी वाटत आहे. जिल्ह्यातील मी पहिलीच आहे आणि या भरतीमध्ये महाराष्ट्रामधल्या फक्त दोनच मुलीचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यातली मी एक एक आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे सर.
वा, म्हणजे एक प्रेरणादायी गोष्ट आहे की गणपूर सारख्या एका छोट्या खेड्यातील मुलगी महाराष्ट्रातून दोन मुलीमध्ये निवडते, म्हणजे एक खूपच अभिमानाची गोष्ट आहे. बरं साक्षी, मला सांग, एरवी इतर मुलींची निवड जी आहे तर ती नीट सारख्या परीक्षेसाठी असते किंवा I I T कडे जातात, पण तू असं न करता तू पायलट व्हायचं का ठरवलंस आणि कधी ठरवलंस?
सर, निश्चितच मला आधीपासूनच वाटायचं की आपण सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
हम्म
आजकाल नीट आणि I I T हे हेच क्षेत्रात सगळे जात आहेत, पण मला आधीपासूनच युनिफॉर्मची आवड होती.
हम्म हम्म
मला डिफेन्सच्या क्षेत्रात जायचं होतं, म्हणून मी बारावी नंतर सायन्स असून सुद्धा, इंजिनिअरिंगला नंबर लागलेला असून सुद्धा स्पर्धा परीक्षेकडे जाण्याचा निर्णय घेतला.
बरं
आणि एअरफोर्सचा हा माझा पहिलाच पेपर होता लाईफमध्ये, म्हणजे फर्स्ट टाइम कॉम्पिटेटिव्हचा पहिलाच प्रयत्न.
बरं, पहिला प्रयत्न होता. हम्म
अगदी वयाचं साडेसतरा वर्षच होतं जेव्हा फॉर्म भरला होता.
हम्म हम्म
फक्त अठराव्या वर्षी पेपर दिला आणि आज अठराव्या वर्षीच.
बरं बरं, मग पायलट व्हायचा निर्णय तुझा होता का मम्मी पप्पाचा होता?
नक्कीच नाही, नक्कीच माझाच होता पूर्णपणे. मम्मी पप्पांनी पहिल्यापासून स्वातंत्र्य दिलंय की तुला जेही करायचंय आमचा फुल सपोर्ट आहे, त्यामुळं माझाच निर्णय.
बरं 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 म्हणजे सरासरी कसं असतं, मुलींना शिक्षणाबाबतीचं स्वातंत्र्य पालकांकडून दिलं जात नाही. ते म्हणतात की आम्ही सांगेल तो कोर्स कर किंवा बी एम एस कर, एम बी बी एस कर किंवा इंजिनिअरिंग कर असंच म्हणतात. पण यापेक्षा वेगळा निर्णय तुझ्या पालकांनी घेतला म्हणजे तुझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की तू जे काही ठरवतेस ते तुझे पालक तुझे मान्य करतात आणि तुला त्याचं स्वातंत्र्य देतात. हे एअरफोर्सच्या जागा वगैरे कधी निघत असतात, त्याचे फॉर्म कधी निघतात आणि अर्ज कसा करायचा असतो?
दरवर्षी एक इंटेक असतो. आता माझा जो होता तो एक दोन हजार चोवीसचा इंटेक होता.
हम्म हम्म हम्म
जुलै दोन हजार तेवीस ला फॉर्म निघाले होते त्याचे.
बरं.
आणि लगेच ऑक्टोबर तेरा ऑक्टोबरला माझा एक्झाम झाली, ऑनलाईन रिटर्न एक्झाम होती निगेटिव्ह मार्किंग सहित, आणि लगेच वीस दिवसानंतर त्याचा रिझल्ट लागतो.
हम्म बरं. हम्म हम्म बरं, परीक्षेचं स्वरूप कसं असतं, लेखी तोंडी वगैरे कसं?
आधी लेखी परीक्षा असते, निगेटिव्ह मार्क पन्नास मार्क्सची, त्याच्यात दोन ट्रेंड्स असतात, वाय ग्रुप आणि एक्स ग्रुप.
हम्म किती गुणांची असते ती? हम्म हम्म बरं
आपल्या आवडीनुसार आपण निवडायचे विषय आणि त्याच्यामध्ये मग निगेटिव्ह मार्किंगचा एक्झाम होते.
बरं बरं हम्म
आणि त्यामध्ये मग पास झाल्यानंतर फेज टू असते.
बर, मग ह्याच्यासाठीचा जो सिलेबस असतो, अभ्यासक्रम असतो, तो कसा असतो?
सिलेबस दोन टाईपचा असतो, एक्स ग्रुप आणि वाय ग्रुप. एक्स ग्रुपमध्ये बारावीचं सायन्स म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स असतो आणि वाय ग्रुपमध्ये स्पर्धा परीक्षेचे रिझनिंग, जी के, ग्रामर हे पार्ट असतात दोन.
हम्म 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 बरं. हम्म बर, मला सांग, ही लेखी परीक्षा आणि फिजिकल अशी दोन्ही प्रकारची तयारी असते.
हा, हो.
मग तू आपल्या या अर्धापूर सारख्या शहरामध्ये ही दोन्हीची तयारी कशी केलीस?
माझे क्लासेस होते नांदेडला, त्याचबरोबर ग्राउंडही होता.
बरं.
तर ग्राउंडला मी रोज सकाळी जायचे, त्यामुळे ग्राउंडची पूर्ण तयारी झाली.
हम्म हम्म बरं.
रोज सकाळी सोळाशे मीटरची तयारी तिथेच झाली.
रनिंग वगैरे करायची, गोळाफेक वगैरे अशी काय असते का?
हा, रनिंग पूर्ण सोळाशे मीटर, गोळा फेक नाही, रनिंग होती सोळाशे मीटर, सात मिनिट टाइम असतो आणि स्क्वॉट्स आणि सिटअप्स असं.
हम्म बरं. बरं बरं पायलट होण्यापर्यंतच्या प्रवासामध्ये मम्मी पप्पाची साथ कशी राहिली तुला? त्यांना कसं सहकार्य केलं?
सर, मम्मी पप्पाची साथ तर शब्दात सांगूच शकत नाही. त्यांनी नेहमी सपोर्ट केलाय.
हम्म हम्म
कधी अपयश आलं तरी मला नेहमी समजून सांगितलंय की अपयश पचवायची ताकद ठेव.
हम्म हम्म बरं.
ऑलवेज त्यांचा सपोर्ट असल्यामुळेच इथपर्यंत आली मी.
बरं, ही तयारी करत असताना अनेकदा मुलगी म्हटलं की तिला अडचणी येत असतात, अडचणीचा सामना करावा लागतो. तर लेखी आणि फिजिकल अशी तयारी करताना तुला काही अडचणी आल्या का?
सर, अडचणी तर खूपच होत्या. एकतर घरापासून दूर हॉस्टेलला राहिले मी, त्या तयारी करणे आणि सकाळी ग्राउंडला पाच वाजता एकटीला जावं लागायचं हॉस्टेलपासनं ग्राउंड पर्यंत.
हम्म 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 हम्म
तर ते एक चॅलेंजच होतं की आपण स्वतःच करायचं, काय करायचं, दुसऱ्यावर अवलंबून नाही राहायचं.
हम्म
स्वतःच म्हणजे असं मनाची पक्की तयारी केली होती की आपल्याला आता हे करूनच घरी जायचंय.
बरं बरं. म्हणजे तुझ्या या धाडसाला एक खरंच कौतुकास्पद हे धाडस आहे की मी हे करणारच आहे आणि मी करेन तरच घराकडे जाईन.
हा, हो.
बरं, मला सांग की ग्रामीण भागातल्या मुलींमध्ये एक न्यूनगंड असतो, त्यांना शिक्षणाचं फारसं स्वातंत्र्यही नसतं. मग तुझं शिक्षण तर ग्रामीण भागात मध्ये चौथीपर्यंत शिक्षण झालं, पुढचं शिक्षण अर्धापूरमध्ये झालं. मग या ग्रामीण भागातलं एवढं वातावरण असताना सुद्धा तू पायलट होणं ही काही साधी गोष्ट नाही. तर मग ग्रामीण भागातल्या मुली ज्या शिक्षणा वाचून वंचित राहतात किंवा असं वेगवेगळं काही क्षेत्र निवडत नाहीत, तर त्या मुलींना तू काय सांगशील?
मी नक्कीच सांगेल सर की आपण आधी बाहेर निघालं पाहिजे त्या वातावरणातून की आपल्याला पुढे जाऊन काहीतरी करायचंय आणि क्षेत्रही आपल्या आवडीचं निवडायचं.
हम्म
निश्चितच कुणाला नीट, कुणाला I I T द्यायचं असेल, पण आपलं आपलं स्वप्न असतं आणि माझ्यासाठी तर वायुसेनेमध्ये किंवा सैन्य दलाच्या कोणत्याही एका शाखेत जाणं खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म
आणि मी सगळ्यांना हेच सांगेल की निश्चित आपल्या मनाचं करा, जे करायचंय ते, जे आवडते त्या क्षेत्रामध्ये जा आणि काहीतरी वेगळं करायचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
तुम्हाला जे आवडते त्या आवडीच्या क्षेत्रामध्ये. हम्म हम्म बरोबर आहे की लोक चालले त्या प्रवाहानं जाण्यापेक्षा काहीतरी वेगळा मार्ग आपण निवडायचा आणि त्याच्यामध्ये एक नंबरला आपण फर्स्टला टॉपला राहिलं पाहिजे अशी आपण जिद्द ठेवायला हवी.
हा, त्या हो.
बरं, बरेच पालक मुलींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात. जाऊ दे आता हे पराया धन आहे, लोकांचं धन आहे, मग यांना शिकून काय करायचं. मग अशा पालकांना तू काय सांगशील?
मी निश्चित सांगेल की सर, त्यांनी एक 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 तरी चान्स दिला पाहिजे मुलींना आणि स्पेशली मुलींनी सर ती जिद्द दाखवली पाहिजे की हा मी करेलच पुढे, मग पालकही सपोर्ट करणारच.
हम्म.
आपण स्वतः जिद्द दाखवायला पाहिजे.
हम्म.
मार्क्स जिद्द असेल तर सर पुढचं समोरचे ऐकणारच. आपण जर म्हणलं की मला करायचंच आहे तर.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे तुझ्या भविष्यात काय काय योजना आहेत?
सर, माझ्या योजना तर आता चार वर्ष माझी बेसिक ट्रेनिंग आणि पोस्टिंग चालणार आहे.
हम्म.
त्यानंतर एफकॅट नावाचा एक फायटर जेट पायलटसाठी एक्झाम असतो इंडियन एअरफोर्समध्येच.
हम्म. हम्म.
तर ग्रॅज्युएशन नंतर एकवीसव्या वर्षी तो एक्झाम देता येते.
हम्म.
तर माझं तर पुढचं स्वप्न तेच आहे की एफकॅट देऊन फायटर जेटची पायलट व्हायचं.
बरं बरं. खूप तुझ्या या स्वप्नासाठी खूप खूप शुभेच्छा. अतिशय अभिमानास्पद तू कामगिरी केलेली आहे की अर्धापूर सारख्या एका छोट्याशा शहरात ग्रामीण भागात राहून सुद्धा तू पायलटपदी निवड झालेली आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातील दोनच मुली निवड झाल्यात आणि त्यात तू एक आहेस. बरं, ही मुलाखत ऐकणारी जी मुलं मुली आहेत त्यांना तू काय संदेश देशील, त्यांना काय सांगशील?
मी त्यांना एवढा संदेश देईल की सर, हे क्षेत्र खूप चांगलं आहे, त्यांनी इकडं पण वळालं पाहिजे.
हम्म.
नीट, I I T हे सेक्टर सोडून सुद्धा भारतीय सैन्यामध्ये पण खूप अपॉर्च्युनिटीज आहेत.
हम्म.
त्यांनी काहीतरी वेगळं निवडलं पाहिजे असं सांग.
बरं, खूप खूप धन्यवाद, तू वेळ दिलास आणि मुलांना मोलाचं मार्गदर्शन केलं.
Thank you sir. Thank you sir.
Sureshrao, साक्षीचं नुकतंच पायलटपदी निवड झालेली आहे. महाराष्ट्रातून दोन मुलीमध्ये तिची निवड झाली, तर मग ही निवड झाली तर आज आपल्या काय भावना आहेत?
खूप आनंद होतोय फॅमिलीमध्ये, आमच्या परिवारात.
हम्म.
पहिल्यांदाच नोकरी लागली.
एक सामान्य शेतकरी आणि सोबतच जीवन विमाचं आपण काम करत असता, मग हे करत असताना आपण आपल्या लेकरांना शिकवावं आणि त्यांनी चांगल्या पदापर्यंत जावं, तर ह्यासाठी आपण अगोदर कसं नियोजन केलं?
पहिल्यांदा शिक्षणावर प्राधान्य दिलं, लेकराला शिकवायचं, बाकीचे मग कामं करत राहायचे.
हम्म. हम्म. बरं, शेतीसोबत आपण जीवन विमाचा व्यवसाय करता, पण हे करत असताना बऱ्याच वेळा मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असतं, पण आपण असं कुठेही होऊ दिलं नाही.
हो.
मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं आणि साक्षीनं आज आपलं नाव केलेलं आहे, तालुक्यात नाही तर आपल्या जिल्ह्यातून ती पहिली आहे आणि महाराष्ट्रात दोन नंबरला आलेली आहे.
हो.
तर मग हे करत असताना तिला पायलट होण्यासाठी तुम्ही सांगितलं का तिने स्वतःनच निवडलं की तिला काय व्हायचं?
नाही, तिनं स्वतःच निवडलं होतं की बाबा मला असं पायलट एअरफोर्समध्ये जायचं.
बरं.
आम्ही सपोर्ट केला, जा म्हणलो, जे करायचं ते करा, मी तुला जे पाहिजे ते उपलब्ध करून देतो.
हम्म हम्म. बरं बरं.
हं.
मग हा जो तिनं निर्णय घेतला होता की मी हॉस्टेलला राहून शिकणार आहे, सरासरी ग्रामीण भागातल्या मुली हॉस्टेलला वगैरे ठेवण्याचं प्रमाण कमी असतं, पण एक क्रांतिकारी निर्णय आपण घेतला की मुलींना आपण शहरामध्ये हॉस्टेलला ठेवायचं आणि तिच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करायचं, तर हे कसं सुचलं तुम्हाला?
हं. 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 सुचलं, तिनं सांगितलं की बा मला असं असं राहायचं, तर मी बाबा राहा.
हम्म. बरं.
मग सपोर्ट केला आणि तिनं ज्या दिवशी राहिले त्या दिवशी सांगितलं होतं मी एका वर्षाच्या आत जॉब लावून घरी येतो, आणि तिनं पूर्ण करून दाखवलं, त्यामुळे अभिमान वाटते आम्हाला.
वा वा. हम्म. बरं, मला सांगा, सरासरी पालकांचा कल मग ग्रामीण भागातला असो की शहरातला असो, मुलांना डॉक्टर किंवा इंजिनियर करायचं एवढ्या पुरतच मर्यादित असते.
हं.
नीटची तयारी करायची किंवा I I टीची तयारी करायची आणि त्यातूनच मग त्या क्षेत्रामध्ये मुलाला पुढे जाऊ द्यायचं. मग असं न करता आपण असा वेगळा निर्णय का बरं घेतला?
नाही, मला वाटतंय आप-, आपल्या लेकराच्या बुद्धीनुसारच आपण विचार करायला पाहिजे.
म्हणजे त्याचा आवड कोणीकडे? हा.
आवड कोणते, ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात त्याला जाऊ द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. कारण त्या क्षेत्रात गेलं तर ते एकदम सर्वोत्तम राहील, राहील, कारण आपण लादलं तर ते करू शकणार नाही.
अ, चांगलं नंबर एक, नंबर एक होते. आज शंभर टक्के करीत नाही
हम्म हम्म. एक अ, चांगला निर्णय आपण घेतला की मुलीला स्वातंत्र्य दिलं की तुला जी आवड आहे त्यामध्ये तू करिअर करावं, हे आपण तिला सोपवून दिलं त्याच्याकडे.
हो. करिअर.
बरं ताई, आपल्याला काय वाटतंय, साक्षी पायलट होणार आहे आणि आपल्या जिल्ह्यातली पहिलीच मुलगी आहे की जी विमान चालवणार आहे, तुम्हाला काय वाटतंय?
खूप आनंद होतो सर.
हम्म. मग ही अ, साक्षी अभ्यासात कशी होती बरं?
साक्षी अभ्यासात पहिल्यापासूनच खूप हुशार आहे आणि मी अगोदरपासूनच ठरवलं तिने जे बी क्षेत्र निवडेल त्या क्षेत्रात माझा तिला पूर्ण सपोर्ट राहील.
हम्म हम्म. हो.
आणि मुलगा मुलगी हा भेदभाव आम्ही कधीच केला नाही. दोन्ही मुलांना आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे की त्यांना जे बनायचं त्या प्रत्येक गोष्टीत आमचा सपोर्ट राहील.
हम्म हम्म. तुमचा हा पाठिंबा राहिला आणि म्हणूनच आज अ, साक्षी पायलट होऊ शकले.
पाठिंबा.
अ, आपल्या जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रातून दुसरी आली आणि अ, निश्चितच कोणत्याही आईवडिलाला आनंदाचा क्षण आहे की ती पायलट होणार आहे, विमान चालवणार आहे, एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. बरं, ही अ, साक्षीच्या या प्रवासामध्ये तुम्ही तिला कशी मदत केली? अभ्यासात असेल किंवा मग तिच्या इतर आवडी निवडी आहेत, तर यात कशी मदत केली तिला?
तिला तिच्या आवडीनुसार तिला तिनं जे प्रश्न काही विचारले, तिच्या अडचणी होत्या, तिनं प्रत्येक गोष्ट माझ्याशी शेअर केली.
हम्म हम्म.
आणि तिला मी असा प्रश्न कुठला निर्माण होऊ दिला नाही. तिला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समजून सांगून दिलं.
हम्म हम्म.
यशाबरोबर कधी अपयश आलं तर ते पण पचवता आलं पाहिजे, खचायचं नाही, असं एवढं खंबीर तिला मी बनवलं.
खचून न देता, हा. बरं, म्हणजे केवळ पालकाच्या या खंबीरपणामुळेच लेकरं सुद्धा खंबीर होत असतात आणि ते आपल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करू शकतात.
हो. आणि तिला एवढं समजून सांगितलं की तू मुलगी आहे, या यानं कधीच वागू नको, कोणाला भ्यायचं नाही, घाबरायचं नाही, काहीच नाही, तू बिनधास्त जगायचं, मी तुझ्या पाठीशी आहे, आमचा पूर्ण सपोर्ट आहे, त्यामुळे तू बिलकुल घाबरू नको, तुला जे बनायचं तू ते बन बन, आम्ही सगळा सपोर्ट करू.
हम्म हम्म. बर. हम्म. बरं, ग्रामीण भागातल्या पालकांना तुम्ही दोघे काय सांगाल की जे मुलांकडे लक्ष देत नाहीत, शिक्षणाकडे लक्ष देत नाही? कारण आता पाहतो आपण ग्रामीण भागामध्ये शिक्षणाकडे फार उदासीनता आहे की मुलांना कुठं लवकर नोकरी लागणार आहे, ते कुठं शिकून पुढे जाणार आहेत, असं लोकांची मानसिकता आणि विद्यार्थ्याची सुद्धा मानसिकता आहे. मग त्या पालकांना तुम्ही काय सांगाल?
नोकरी लागते सर, प्रयत्न केल्यावर लागते. आणि प्रत्येक पालकांसाठी माझा एक संदेश आहे, त्यांनी मुलगा मुलगी हा भेद करू नये.
हम्म.
जास्त पालकांचं मत कसं असतं, चला अठरा वर्ष झालं ना, मुलीचं लग्न करूया आणि आपल्या डोक्यावरचं ओझं करूया.
हम्म हम्म. हम्म
मुलगी ओझं कधीच नसते सर. माझ्या मुलीनं आज आता देशात नाव कमवलं, महाराष्ट्रातून जिल्ह्यातून ती पहिली आलेली आहे, तर ती माझ्यासाठी गौरवास्पद बात आहे बात आहे.
हम्म. हम्म हम्म.
तर मुलीला कमी नाही समजायचं, मुलांना तुम्ही भरपूर शिक्षण द्या, ते कधी मागे आले तर त्यांना सपोर्ट करा, विश्वास द्या, त्यांना मदत करा, एवढं सांगणं आहे सर.
हम्म. हम्म. बर. हो, आपण दोघांनी एवढा छान संवाद साधलात आणि वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि साक्षीच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.